सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपण भजनामध्ये, कीर्तनामध्ये जे जलद ठेके असतात, जलद चाली असतात, त्याच्यामध्ये आपण जलद ठेक्यातील आज लग्या शिकणार आहेत आपण. तर त्याचे बोल आहेत, तर ते बोल मी शेवटला पण सांगणारच आहे. ज्याला लिहून घ्यायचं असेल त्यांनी लिहून घेऊ शकता. आणि त्याचे बोल काय आहेत आणि त्या कशा वाजतात त्या तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर बघूया आपण त्याचे बोल बघूया आपण. हा, धाग चाटेमध्ये वाजवायचा, धाग धा तीन नाग धा ती, बरोबर. आता जो पहिला तीन वाजतो तो दोन्ही साईडनी वाजतो आणि जो शेवटचा जो तीन आहे तो सिंगल वाजतो. बघा, धाग धा तीन, हा तीन दोन्ही साईडनी वाजेल, इकडे क आणि इकडे दिन, दोन्ही एकदम वाजवायचं. तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग धा तीन. हळूहळू एक एक शब्द वाजव. धाग, जोरात वाजव जरा. धाग धा तीन नाग धा ती, धाग धा तीन नाग धा तीन, धाग बोलून वाजव. धाग धा तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग धा तीन. मी तुला एकदा परत वाजून दाखवतो. धाग धा तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग धा तीन. कळलं? धाग धा तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग धा, धाग धा तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग, धाग धा तीन नाग धा तीन, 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 धाग धा तीन नाग धा. कळलं? धाग धा तीन नाग धा तीन, धाग धा तीन नाग धा तीन. याचे बोल बघा. धाग धा तीन नाग धाती, धाग धा तीन नाग धाती, धाग धा तीन नाग धाती. व्हिडिओच्या शेवटला मी परत एकदा सांगणार आहे.
आता दुसरी लगी घेऊ आपण. हा, धा ग धा धिन ना ग धाती. आता इकडे धिन वाढला याच्यामध्ये. हा, धा ग धा धिन ना ग धाती आणि धा ग वाजून घ्या. धा ग, मी तुला एकदा दाखवतो वाजून. धा ग धा ग धा धिन. आता हा धिन दोन्ही साईड धिन माहिती ना कसा वाजतो, इकडे धिन आणि इकडे पहिला ग. धा ग धा धिन ना ग धा तीन. आता हा तीन सिंगल आहे. हा, आता दुसरा धा ग धा तीन ना ग धा ती. ही एकच लगी आहे पूर्ण. हा बघा परत एकदा. धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा ती. कळलं? एक एक शब्द वाजव. धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा तीन, धा ग धा धिन ना ग धा तीन, धा ग धा तीन ना ग धा ती. आता बघ तुला एकदा परत वाजून दाखवतो. धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा तीन, धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा ती, धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा, धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना. इकडचे जेवढे पण ग आहेत ना ग, हे लाईट लाईट टच करायचे आहेत. फक्त सुरुवातीचा धा आहे ना तो जरा जोरात वाजवायचा, बाकीचे सगळे ग आहेत ते लाईट लाईट टच करायचे फक्त असे लाईटली. हम्म धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा, धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा. कळलं? परत एकदा वाजून दाखव. धा ग धा धिन ना ग धा ती,
धा ग धा धिन ना ग धा ती,
धा ग धा तीन ना ग धा ती.
धा ग धा तीन ना ग धा ती,
आता पहिली लगी घे. धा ग धा तीन ना ग धा ती.
धा ग धा तीन ना ग धा ती,
आता दुसरी लगी घे. धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन ना ग धा ती.
धा ग धा धिन ना ग धा ती, धा ग धा तीन नाग धा तीन.
कळलं तुला? स्पीड वाजवायला जमेल आता लगेच? बघ एकदा ट्राय कर पहिली लगी.
धा ग धा तीन नाग धा ती धा ग धा तीन नाग धा ती धा ग धा तीन नाग.
वाजव ना, वाजवत राहा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दुसरी लगी वाजव. हा बरोबर आहे, बरोबर. वाजव वाजव वाजव. तुला एकदा परत वाजवून दाखवतो पहिली लगी. धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धा धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती. समजलं? आता दुसरी लगी घे. धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धा धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग. कळलं? तर मित्रांनो आता तुम्हाला या लगीचे बोल सांगतो. धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाती नाग धाती. आता दुसरी लगी घेऊ आपण. धाग धाधी नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाधी नाग धाती धाग धाती नाग धाती धाग धाधी नाग धाती धाग धाती नाग धाती धा धाधी नाग धाती धाग धाती नाग धाती. समजलं? तर अशा प्रकारे या लग्या वाजतात आणि या जलद ठेक्यामधल्या लग्या आहेत आणि या जेवढा स्पीड अभंग असेल त्या स्पीड अभंगासाठी आपण या लग्यांचा वापर करू शकतो. समजलं तुला आता? तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून आपल्या ह्या लग्या वगैरे जे पण मी काही देतो ते इतरांपर्यंत पोहोचेल आणि आपले भजनामध्ये मुलं अजून तयार होतील आणि आपल्या संप्रदायाला अजून चांगली मुलं मिळतील. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये असेल तर सांगा मला. रामकृष्ण हरी.